नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता रायाच्या आईचा फोटो काढलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, राया अरे बघ ना, तुझी आईच आहे नाही, ओळखते ना तुला, बघ बरं. आता राया लगेच मंजिरीने दिलेला फोटो आपल्या हातात घेतो आणि लगेच आता रडतच म्हणू लागतो, मिस फायर हीच माझी आई आहे गं. आता मंजिरी लगेच रायाकडे बघूनच म्हणू लागते, खरंच राया, मग आता आपण तुझ्या आईला शोधू शकतो. राया लगेच आपल्या आईचा फोटो असा घट्ट असं मिठी मारतो आणि लगेच रडू लागतो. तेव्हा मंजिरी मागते, राया रडू नको, आता आपण तुझ्या आईला नक्की शोधू शकतो. लगेच आता आजूबाजूला जे वारकरी चाललेले असतात त्यांना राया विचारू लागतो, हे बघा माऊली, माझ्या आईला बघितलं का कुठे? सगळ्यांना आता आपल्या आईचा फोटो दाखवत राया आता विचारपूस करत असतो. त्याच वेळेस इकडे आता रुजिता म्हणू लागते, जीजी अगं तू यांना ताट दिलं आहे ना, मग आपणही जेवण करून घेऊया ना, चल ना पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नको, मी इथे बसते यांच्याजवळ, तुम्ही दोघे घ्या जेवण करून, पोरं आले की मी त्यांच्याबरोबर जेवेल. असे म्हणून आता लगेच नाना आणि रुजिता दोघेही जेवणासाठी किचनमध्ये जातात. त्याच वेळेस आता रायाची आई मात्र शांतपणे बसलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, माऊली अहो थोडंसं खाऊन घ्या ना, भूक लागली असेल ना, घ्या बरं दोन घास खाऊन. तरी रायाची आई गप्प असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, माऊली अहो या आषाढीच्या दिवसात ना वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजे खूप मोठं पुण्य असतं, मी तुम्हाला भरू का? म्हणजे हे पुण्य जरा माझ्या मुलाला कामं येईल, माझ्या मुलाच्या मनात जी काही इच्छा आहे ना ती त्याची पूर्ण होईल. रायाची आई मात्र गप्प असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांबा, तुम्हाला ना अडचण होत असेल ना तर मी भरवते. असे म्हणून आता लगेच रायाची आई स्वतःच्या हातानेच असा घास घेण्याचा प्रयत्न करू लागते. तर इकडे राया आता पंढरपुराच्या त्या गर्दीत प्रत्येक वारकऱ्याकडे विचारपूस करत असतो, आईचा फोटो दाखवत असतो. मंजिरी आता सगळ्यांना फोटो दाखवून आता विचारत असते. त्याच वेळेस आता रायाला पाठीमागे दिंडीत एकदा भेटलेले वारकरी भेटतात. तेव्हा राया म्हणू लागतो, माऊली ओळखलं का मला? हे बघा ही माझी आई आहे, अहो सापडत नाही आहे, तुम्ही कुठे बघितलं का हिला? त्याच वेळेस आता लगेच ते वारकरी म्हणू लागतो, माऊली अहो या माऊली तर आमच्याच बरोबर होता. आता मात्र राया आणि मंजिरीला धक्काच असतो, दोघेही आनंदाने एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस ते वारकरी म्हणू लागतात, अहो आम्ही ना एका ठिकाणी पाणी पिण्यासाठी थांबलो होतो, तिथेच या माऊली थांबलेले आहेत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच? मग कुठे कुठे थांबला होता, आम्हाला प्लीज सांगाल का? त्यावरती वारकरी म्हणू लागतात, हो हो मी तुम्हाला दाखवतो ते घर, चला माझ्याबरोबर. आता आनंदाच्या भरातच राया आणि मंजिरी त्या वारकऱ्यांबरोबर निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे रायाच्या एक घास खाणार, पण त्यांना असे ते बोटं वाकडे करता येत नसतात ना, त्यामुळे त्यांना घासच घेता येत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, थांबा, तुम्हाला जर त्रास होत असेल ना तर मी भरवते तुम्हाला, थांबा, हे बघा तसंही तुमचं पुण्य माझ्या मुलाला कामं येईल, त्यामुळे प्लीज मी भरवते. असे म्हणून जीजी लगेच आता आपल्या हाताने रायाच्या आईला एक घास खिचडी भरवते. त्याच वेळेस आता रायाच्या आईला जोराचा ठसका लागतो, खूप खोकला येत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, खोकला येतोय का? थांबा, ठसका लागलाय ना, मी पाणी घेऊन येते. असे म्हणून जीजी पटकन त्यांच्यासाठी पाणी आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस इकडे मात्र जय हतबल झालेला असतो. तेव्हा आता तो फोनवरती आपल्या फोर्सला ओरडू ओरडू सांगत असतो, काही झालं तरी आज मला माझी आई सापडायलाच पाहिजे म्हणजे पाहिजे. सगळीकडे आपली फोर्स कामाला लावा, काहीही करा पण आईचा पत्ता सापडला पाहिजे हा. तेवढ्यात लगेच आता हवालदार सानप येतो आणि म्हणू लागतो, जय सर, तुमच्या आईचा पत्ता रायाला सापडलाय. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, काय म्हणजे रायाला आई भेटली? तेव्हा लगेच हवालदार सानप म्हणू लागतो, नाही म्हणजे आई भेटली असं नाही, पण त्याला आईचा पत्ता भेटलाय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, चल मग त्या रायाला पोचण्याआधी आपण तिकडे पोचूया, चल पटकन. तेव्हा हवालदार सानप म्हणू लागतो, पण सर मला आईचा पत्ता माहिती नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, अर्थ आत्ताच तर म्हणाला ना सापडलाय म्हणून पत्ता, मग का नाही माहिती तुला? तेव्हा हवालदार सानप म्हणू लागतो, सर अहो पत्ता रायाला माहिती हे कळलंय मला, रायाला एक खास माणूस भेटलाय आणि तो तिकडेच रायाला घेऊन गेलाय. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, का असं होतं, मी एवढी फोर्स लावली पण तरी दरवेळेस या रायाच्याच हातात काही का सापडतं, का असं होतं ना तेच कळत नाही, पण ते मला काही बी माहिती नाही, काही करून त्या रायाच्या आधी आई आपल्याला सापडायला हवी, चल पटकन. असे म्हणून आता इकडे जय आणि हवालदार सानप दोघेही आईला शोधण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता ते वारकरी आता राया आणि मंजिरीला माऊली निवास म्हणजे जिजीच्या घरी घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलतोय माऊली, इथे पाणी प्यायला थांबला होता तुम्ही? तेव्हा ते वारकरी म्हणू लागतात, हो आम्ही याच घरी पाणी पिण्यासाठी थांबलो होतो आणि तोपर्यंत त्या माऊली आमच्याबरोबर होत्या, पण त्या इथेच थांबल्या. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया म्हणजे तुझी आई आपल्या घरात आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर? असे म्हणून आता राया जोरजोरात जिजीला आवाज देऊ लागतो. आता मात्र जिजी इकडे रायाच्या आईला पाणी देते आणि लगेच राया आणि मंजिरीचा आवाज येतोय म्हणून धावतच पटकन बाहेर येते. त्याच वेळेस आता अंगणात येताच राया म्हणू लागतो, जीजी जीजी. रायाला धड बोलता येत नसतं, कारण त्याला इतका कसा आनंद झालेला असतो, त्याच्या डोळ्यातनं खळाकर धारा येत असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय झालं राया, आला तुम्ही दोघे, चला बरं जेवण करून घ्या. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं आपल्याकडे एक माऊली आल्या होत्या का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आहे ना, आल्या होत्या. त्याच वेळेस आता राया लगेच आपल्या हातात जो फोटो असतो तो जीजीला दाखवतो आणि म्हणू लागतो, जीजी त्या माऊली याच होत्या का? तेव्हा लगेच जीजी तो फोटो हातात घेते आणि आता त्या फोटोकडे बघताच म्हणू लागते, हो राया ह्याच माऊली आल्या होत्या आणि त्या आपल्या घरात जेवण करत आहेत. आता मात्र राया आणि मंजिरीला धक्काच असतो. तेव्हा लगेच राम लागतो, म्हणजे त्या घरात आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मी त्यांना आत्ता जेवायला ताट दिलंय, ते जेवण करताय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर म्हणजे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी पण झालंय काय आम्हाला सांगशील का? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी त्या माऊली ज्या आतमध्ये बसल्या आहेत ना तीच माझी आई आहे. आता मात्र जीजी आणि नानालाही खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, खरंच खरंच राया ती तुझी आई आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो जीजी ती माझी आई आहे. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मग राया अरे वाट कसली बघतोय, अरे जा पटकन तुझ्या माऊलीचा आशीर्वाद घे, जा भेट तुझ्या आईला. आता राया मात्र दबक्या पावलाने आनंदाच्या भरात आता घराकडे निघालेला असतो.
त्याच वेळेस आता शशिकला तिकडे येते. आता मात्र शशिकला हळू जीजीजवळ येते आणि पटकन जीजीच्या हातनं तो फोटो हिसकावून घेते. आता जीजी मात्र इकडे आनंदाच्या भरात रायाकडे बघत असते ना, त्याच वेळेस आता शशिकला तो फोटो बघते, तिला तर धक्काच बसतो. अरे बापरे, म्हणजे ही रायाची आई आहे. आता शशिकला मात्र भामट्या नजरेने राया मंजिरी सगळ्यांकडे बघत असते. आता राया इकडे दबक्या पावलांनी घराकडे येतो. आता राया पटकन पायरीजवळ चप्पल काढतो आणि आपल्या माऊलीला कधी भेटेल असं त्याला झालेलं असतं. त्याच्या पाठोपाठ नाना, जीजी, मंजिरी सगळेजण आता रायाच्या आईची भेट आणि रायाची भेट बघण्यासाठी आलेले असतात. पण त्या क्षणी राया आतमध्ये येताच बघतो तर तिथे फक्त जेवणाचं ताट ठेवलेलं असतं, पण रायाची आई गायब असते. रायाची आई तिथे कुठेच नसते. तेव्हा राया जोरजोरात मोठमोठ्याने आवाज देऊ लागतो, आई अगं कुठे आहेस तू आई? आता राया सगळ्या रूममध्ये डोकावून बघू लागतो, आई कुठे रूममध्ये गेली की काय, पण रायाच्या आईचा कुठेही पत्ता नसतो. तेवढ्यात जीजी, नाना, मंजिरी आतमध्ये येतात. त्याच वेळेस राया लागतो, जीजी अगं कुठे आई? तू तर म्हणाली इथेच आहे, मग कुठे गेली ती? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना राया, अरे इथेच जेवण करत होत्या, त्यांना ठसका लागला, मी पाणी दिलं आणि तुमचा आवाज आला म्हणून मी बाहेर आले, इथेच बसून जेवण करत होत्या, कुठे गेल्या असतील त्या? आता सगळेजण आजूबाजूला रायाच्या आईला शोधू लागतात. त्याच वेळेस इकडे शशिकला मात्र धक्क्यानेच त्या फोटोकडे बघत असते आणि म्हणू लागते, अरे बापरे, ही रायाची आई होते, म्हणजे आता अवघडच आहे. कारण आता या रायाच्या आईला शशिकलानेच धक्के मारून घरातनं बाहेर काढलेलं असतं. तिला लगेच पाठीमागचे क्षण आठवू लागतात. रायाची आई खोकत असते, जीजी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते ना, त्याच वेळेस शशिकलाला जोरजोरात खोकल्याचा आवाज येतो. जीजी पटकन रायाच्या आईला पाणी देते आणि रायाचा मंजिरीचा आवाज येतो म्हणून इकडे अंगणात बाहेर येते. तोपर्यंत शशिकला हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, कोण खोकतं एवढं, काय झालंय कुणाला काय माहिती. रायाच्या आईला असं खोकताना बघता शशिकला म्हणू लागते, ओ माऊली, काय तर म्हणे माऊली माऊली, ही म्हातारी कुणालाही घरात घेते, असे आजारी लोक कशाला घरात घेते ना तेच कळत नाही. ए बाई, तुला काही रोगराई तर नाही आहे ना, उगाच खोकशील आणि इकडे रोगराई पसरवशील, काय झालेलं नेमकं तुला सांगशील का, बोलशील का? रायाची आई मात्र गप्प असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए ठोंब्यासारखी काय बघते तिकडे, अगं शून्याकडे नको बघू, माझ्याकडे बघ, अगं मी बोलते तुझ्याशी, तुला काही आजार झालाय का, तुझ्या चेहऱ्यावरनं तसंच दिसतंय. हे बघ, आमच्या घरात थांबून उगाच इकडे रोगराई पसरू नको, झालं असेल ना, गिळून झालंय ना आता, मग चल निघ पटकन. तेव्हा रायाची आई मात्र शांतपणे बसलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए अगं मी तुलाच बोलते, तुला भूक लागली असेल ना तर तिकडे मंदिरात जा, तिथे भरपूर प्रसाद वगैरे असतो, तिकडे जेवण कर. या म्हातारीचं आधीच डोकं सटकलंय, कुणालाही घरात घेत असते, चल पटकन निघ लगेच आमच्या घरातनं. पण तरीही रायाची गप्प असते. तेव्हा शशिकला मागते, थांब, तू अशी जाणार नाही, असे म्हणून शशिकला रायाच्या आईचा हात पकडते आणि लगेच तिला पाठीमागच्या दरवाजाने घरातनं बाहेर पाठवते. त्याच वेळेस आता इकडे शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, ही रायाची आई होती आणि रायाला जर समजलं मी हिला धक्के मारून घरातनं बाहेर काढलं तर माझं काही खरं नाही. नाही नाही नाही, आता मला शांत बसावं लागेल असे म्हणून शशिकला इकडे राया मंजिरीकडे सगळ्यांकडे आतमध्ये येते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं कुठे माझी आई, कशी सापडत नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच राया इकडेच होते त्या माऊली, कुठे गेले असतील रे? तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, मिस बाहेर अगं हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं असं कसं होऊ शकतं, तू तर म्हणाली त्या माऊली इथेच आहे, मग कुठे गेले असतील? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी मी खरंच सांगते, त्यांना ठसका लागला, मी त्यांना पाणी दिलं पिण्यासाठी आणि तुमचा आवाज आला म्हणून बाहेर आले, नाहीतर त्या इथेच बसल्या होत्या, अशा कशा गायब होऊ शकता, कुठे जाऊ शकता? असा प्रश्न आता राया मंजिरी नाना जीजी सगळ्यांना पडलेला असतो. त्याच वेळेस शशिकला मात्र आता भामट्याने इकडे तिकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काकी तू माझ्या आईला बघितलं का, कुठे माझी आई? आता रायाला मात्र शशिकलावरती थोडासा संशय आलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, राया तुझी आई हरवली ना, मग मला कशाला विचारतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, काकी मी तुला नीटपणात विचारतोय, माझी आई कुठे ते लवकरात लवकर सांग. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, दरवेळेस काही झालं की तुमची बोटं माझ्याकडेच कशी येतात रे? हे बघ यावेळेस मी काहीही केलेलं नाही आहे, ती तुझी आई हे मला माहितीही नव्हतं, मी कशाला काही करू, मला काय माहिती इथेच आजूबाजूला कुठे असेल, शोध ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ काकी मी सगळीकडे इथे शोधलंय बघितलंय, पण आई इथे कुठे नाही, खरं खरं सांग. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए चल हो बाजूला, मला माहिती नाही आहे, हा घे तुझ्या आईचा फोटो आणि शोध सगळीकडे तिला. असे म्हणून आता शशिकला लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस राया मात्र आपल्या आईच्या फोटोकडे बघतो आणि रडू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे रडू नको ना, हे बघ तू असा हतबल होऊ नको, नक्कीच तुला तुझी आई सापडेल. तेव्हा लगेच राया आता पांडुरंगाकडे हात करत म्हणू लागतो, अरे पांडुरंगा, अरे हा कसला खेळ चालवलाय, अरे तू तर या जगाचा करता करविताय ना, तुला तर सगळं ठाऊक असतं ना, मग का असा खेळ मांडलाय, का माझ्या आईला माझी भेट होऊ देत नाही, सांग ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे विठुरायाला असं धारेवरती धरू नको, हे बघ तू त्याचा भक्त आहे की नाही, मग तुला नक्की तुझी आई भेटेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस बाहेर अगं पण जवळून माझी आई गेली तरीही मला भेटली नाही, मग या पांडुरंगाचं असं काय चालू आहे नेमकं, मी त्याच्या भक्तीत कमी पडतोय का? तेव्हा मंजिरी म्हणते, नाही राया असं काहीही नाही आहे. आता राया रडत असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे बघ तू रडू नको, तुला नक्की तुझी आई सापडेल. तर आता रायाची आई इकडे पंढरपुराच्या गर्दीतनं दबक्या पावलांनी चाललेली असते. त्याच वेळेस इकडे राया रडत असतो आणि मग लागतो असतो, विठुराया माझ्याकडनं काही चुकतंय का रे, सांग ना, का माझी आई भेटत नाही आहे मला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे रडू नको, तुला तुझी माऊली नक्की भेटेल, हे बघ तू आधी दोन घास काहीतरी खाऊन घे बरं, मग तुला बरं वाटेल, मग आपण सगळे मिळून तुझ्या आईला शोधूया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं इथे माझी आई मला भेटत नाही, माझ्या घशाखालनं एक घासही उतरणार नाही, नाही जेवायचं आहे मला. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे ते ताट बघतोय, अरे त्या ताटात तुझी आई तुझी माऊली जेवण करत होती, अरे अरे त्या अन्नाला तुझ्या आईचा हात लागलाय, तुझ्या आईचा प्रसाद आशीर्वाद म्हणून तुला ते अन्न खावंच लागेल राया.
तेव्हा लगेच राया मात्र त्या ताटाकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया जीजी अगदी बरोबर बोलते, तुला तुझ्या आईचा आशीर्वाद नक्की मिळणार. अरे तुला हे अन्नप्राशन करावंच लागेल, तुझ्या आईचा आशीर्वाद आहे त्यात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी खरंच? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो, याच ताटात तुझी आई जेवण करत होती आणि आता हा तुला प्रसाद घ्यावाच लागेल. बघ, तू हा प्रसाद प्राशन केल्यानंतर विठुराया नक्की तुझ्या आईची आणि तुझी भेट घडवून देईल. राया पटकन त्या ताटाजवळ येतो, आपले डोळे पुसतो, ते ताट असं हातात घेतो आणि आपल्या कपाळावरती लावून आपल्या आईचा आशीर्वाद घेतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया अरे रडू नको, हे खरंच तुझ्या आईचं अन्न आहे आणि ते आता मी तुला भरवणार आहे. आता लगेच जीजी आपल्या हाताने ती खिचडी रायाला भरू लागते. तेव्हा राया रडतच म्हणू लागतो, जीजी मला खरंच असं वाटतंय की मला माझीच आई भरवते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे मी पण तुझीच आई आहे आणि तुला तुझी आई नक्की भेटणार. बघ तो विठुराया तुझी भक्ती अशी वायाला जाऊ देणार नाही, नक्की तुला तुझ्या आईची भेट करून देणार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच जीजी? त्याच वेळेस मंजिरी लागते, राया अरे विठुराया आपल्या भक्तीसाठी असुसलेला असतो आणि तू तर त्याचा एवढा मोठा भक्त आहे, मग तुझी इच्छा नक्की पूर्ण होणार. बघ विठुराया आजच आषाढी एकादशीच्या दिवशी तुझ्या आईचा आणि तुझी भेट घडवून देणार म्हणजे देणार. आता रायाला मात्र जीजी प्रेमाने भरवत असते. राया जीजीकडे बघत असतो, रडत असतो आणि आता जेवण करत असतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया आज काही झालं तरी आपल्याला तुझ्या आईला शोधायचे म्हणजे शोधायचे. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया मंजिरी सगळीकडे वेड्यासारखे आईला शोधत असतात, पण एवढ्या गर्दीत आईला शोधणं खूप अवघड असतं, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा आता राया लगेच विठुरायासमोर येतो. सगळे वारकरी भजन गात असतात, नाचत असतात, टाळ वाजत असतात. त्याच वेळेस रायाही आता जोरजोरात विठुरायासमोर भजन गाऊ लागतो. मंजिरी आता रायाबरोबर तुळस डोक्यावरती घेऊन तिथेच उभी असते. त्याच वेळेस राया मात्र हतबल होतो. तो आता भजन बंद करणार, तेच आता मंजिरी भजन गाऊ लागते. आता मात्र या क्षणाला खूप सारं असं पंढरपूर वारकऱ्यांच्या टाळांनी भजनांनी गजगजून गेलेलं असतं. राया रडत भजन गात असतो. मिसपाराही रायासाठी आता देवाकडे प्रार्थना करत असते. त्या क्षणी आता विठुरायाने चमत्कार दाखवलेला असतो. रायाची आई एवढ्या गर्दीतनं रायाजवळ येते आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. राया लगेच पाठीमागे वळून बघतो. रायाला मात्र मोठा धक्का बसतो. आता विठुराया राया आणि त्याच्या आईची भेट कशी घडवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.